Ganapati बाप्पाच्या आगमनाला गोडाचा राजा गुलाबजाम. गुलाबजाम असं की तोंडात टाकलं की आणि लगेच रस ओसांडून बाहेर पडला, एवढं मऊ, रसाळ आणि सुंदर दिसणारं. आज मी तुम्हाला दाखवणार आहे Ganapati स्पेशल गुलाबजाम, जे तुम्ही घरी अगदी सोप्या पद्धतीने करू शकाल. चला तर मग सुरुवात करूया आपली गोड सफर. सर्वात आधी गोडाचा आत्मा म्हणजे पाक बनवायला घेऊया. गॅसवर पातेले ठेवली आहे, त्यात मी एक वाटी साखर घातली. ही साखर म्हणजे आपलं गोड आयुष्य, ज्यामध्ये थोडीशी आंबट गोड क्षण असतात, पण शेवटी चव मात्र अप्रतिम. त्याचबरोबर मी यामध्ये एक वाटी पाणी पण घातले आहे. पाणी का? कारण साखरेच्या गोडीतलं संतुलन हे पाणीच असतं. चमच्याने हे हळूवार हलवूया. आता या गोडीमध्ये आणखी रंग भरायला येथे मी काजू, बदाम, पिस्त्याचे काप घेतले आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणतेही ड्रायफ्रूट घालू शकता. त्याचबरोबर मी थोडंसं खवा घेतला आहे, कारण खवा घातला की गुलाबजामची चव दुप्पट होते. थोडासा केशरी कलर घेतला आहे आणि अगदी थोडी साखर घालते. हे सगळं हाताने आपण छान मिक्स करायचं. हे आता मिश्रण आपण मिक्स करायचे. मिश्रण मिक्स करताना इतका गोड वास येतो की असं वाटतं Ganapati बाप्पाला लगेचच नैवेद्य ठेवावा. हे थोडेसे मिश्रण मी कशासाठी बनवले आहे ते पूर्ण व्हिडिओ तुम्ही पहा, म्हणजे तुम्हाला समजेल. आता मात्र पुढची स्टेप महत्त्वाची, गुलाबजामचा पाया. मी ते खवा घेतला आहे. तुम्ही खवा म्हणता का मावा म्हणता मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून कळवा. हा खवा हाताने असा व्यवस्थित मळून घ्यायचा, जसं आपण पीठ मळतो ना तसं, पण हलक्या हाताने मळायचा हा, जेणेकरून हे पिठाप्रमाणे मऊ होईल. मळताना लक्षात ठेवा, गोळा जास्त घट्ट पण नको आणि सैल पण नको. थोडा थोडा मैदा घालून हा खवा आपण मळून घेऊया. हाताखाली येणारा गोळा जितका मऊसर तितकेच गुलाबजाम तोंडात विरघळणारे होतात. हाताने मळताना जाणवते ना, तो खवा म्हणजे अगदी बाप्पाच्या प्रसादासारखा गोड आणि शुद्ध. जसजसा आपल्याला मैदा लागेल तस तसा यात घालायचा, एकदम घालायचा नाही तर काय होईल, पीठ आपले कडक होईल. थोडे थोडे ॲड केले की आपल्याला अंदाज पण लागतो. खवा मळताना त्याचा वास, त्याचा गोडवापण आणि त्याचा स्पर्श सगळंच आपल्याला उत्सवाची आठवण करून देतं. Ganapati बाप्पाच्या आगमनासाठी तयार होणारा प्रत्येक गोळा म्हणजे एक गोड प्रसाद. तर बघा, हा माझा गोळा छानसा एकसंध झाला आहे. जास्त घट्ट नाही, जास्त सैल नाही. जेवढे आपण हलक्या हाताने हे पीठ मळू तेवढे आपले गुलाबजाम छान होणार आहेत.
आता यापासून गुलाबजामचे सुंदर असे गोळे तयार होतील, जे खाताना तोंडात विरघळतील आणि प्रत्येक घासात बाप्पाच्या आशीर्वाद वाटेल. आता आपण आलो आहोत गोडीच्या सगळ्यात महत्त्वाच्या टप्प्यावर, पाक तयार करणं. इथे मी साखर आणि पाणी एकत्र करून गॅसवर ठेवले होते, तर तुम्ही मगाशी पाहिलंच होतं ते. हळूहळू पाकाला चमक येते, अगदी उत्सवाच्या दिव्यासारखी. या पाकातून निघणारा सुवास घरभर दरवळतो. तर आता आपला पाक तयार झाला आहे, एकदम चमचमीत, योग्य घट्टपणा असलेला. तर चला गुलाबजामचे गोळे डुबूया यात आणि बनवूया एकदम गोडसर Ganapati स्पेशल. तर हा पाक मी साईडला काढून ठेवते थोडा थंड होण्यासाठी. आता बनवूया गुलाबजामचे गोळे. गॅसवर ठेवली आहे कढई. तेल गरम होईपर्यंत आपण गोळे तयार करून घेऊ. इथे मी पिठाचा व्यवस्थित गोळा करून घेतलेला आहे. आता त्याचे आपण छोटे छोटे गोळे करून घेऊया. पण गोळा करताना एक गुपित, गोळा जरा चपटा करून घ्या. त्यात हे आपण केलेले ड्रायफ्रूट सारण आहे ना, ते भरायचे. तर इथे मी पहिले छोटे छोटे गोळे करून घेते. गोळे तयार करून झाले की आपण ज्याप्रमाणे पुरणपोळी बनवतो ना, त्याचप्रमाणे आपण यामध्ये सारण भरायचे. सारण भरल्यानंतर गोळा गोलसर करायचा, नाहीतर चिरा पडतील आणि गोळ्याला चिरा पडल्या तर तळताना फुटतील. प्रत्येक गोळा भरताना पहा किती सुंदर असा गोलसर आकार येतोय. तर तुम्ही पाहतच असाल इथे व्हिडिओमध्ये. आता या छोट्या भागाला हातात घेतलं की हलकेच असे गोल फिरवायचे. मैत्रिणींनो, लक्षात येते का? जर गोळ्याला चिरा पडल्या तर गुलाबजाम तळताना काय होतील, फुटतील. म्हणून हळूवार हाताने आपण हे करायचे. बघा हा गोळा किती मऊसर, गोलसर आणि आकर्षक दिसतोय. असं वाटतं जणू छोटासा मोदकच आपण तयार करतोय. प्रत्येक गोळा करताना मनात एकच आनंद, हा गोड पदार्थ आपल्या बाप्पासाठी, आपल्या कुटुंबासाठी, पाहुण्यांसाठी बनवतो, हीच खरी मजा आहे. हातातला प्रत्येक गोळा जणू छोटंसं सोन्यासारखं दान, जसं हातात फिरवतो तसं गुळगुळीत होत जातं आणि मनात येतं, खऱ्या प्रेमानं केलेलं जेवण नेहमी चविष्ट लागतं. अशा प्रकारे आपण सर्व गोळे बनवून घेऊया. आणि हो, प्रत्येक गोळा जर गोलसर असेल, चिरा नसतील तर गुलाबजाम तोंडात विरघळतील, अगदी हॉटेलसारखे. तर तुम्ही याप्रमाणे गोल केले तरीही चालेल, आकार तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही करू शकता, पण चव मात्र एकच. तुम्ही गुलाबजाम बनवताना कसे बनवता, कुठल्या आकारावर बनवता, मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर बाप्पासाठी आपण गुलाबजाम तर बनवतच आहोत. तर या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी तळणीचे मोदक बनवले आहेत, परत ओरिओ बिस्किटचे मोदक बनवले आहेत, तर तुम्ही चॅनेलवर जाऊन पाहू शकताय. तर तुम्हाला तर चॅनेलचं नाव माहीतच आहे आपल्या, Sonams Recipe.
तर चला, गोळे पूर्ण आपले झालेले आहेत. तर मी तेल गरम करण्यासाठी अगोदरच ठेवले होते, तर तेल पण आपले गरम झालेले आहेत. गॅसची फ्लेम एकदम बारीक ठेवायची, मोठी ठेवायची नाही, कारण गुलाबजाम बाहेरून काळे पडतील आणि आतून कच्चे राहतील. तर सुरुवातीला मी दोनच टाकले होते, म्हणजे तेलाचा अंदाज मला लागला नाही. मला वाटले तेल जरा जास्तच गरम झाले का काय, पण तेल आपले काय जास्त गरम झालेले नाही आहे. पहा, हळूहळू फुगून येते आणि सोनेरी रंग घेतोय. याच कलरचे भाजायचे, जास्त पण आपण करपवून द्यायचे नाहीत, नाहीतर काळे दिसतील. तर पहा, सोनेरी कलर असा आलेला आहे. बरं, इथेपर्यंत तर माझा व्हिडिओ पाहिलाच आहात तर एक लाईक करायला विसरू नका. जे मी दोन तळे होते ते लगेच मी पाकात टाकले आहे. त्याचप्रमाणे आपण जे गोळे दुसरे बनवले आहेत ते पण तळून घेऊया. हा कलरिंग म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं, जास्त फिकट पण नाही आणि जास्त काळपट पण नाही, फक्त सुंदर सोनेरी तपकिरी रंग. तळताना आपण हे हलवत राहायचं, नाहीतर काय होईल, खालून करपू पण शकते. तर पहा किती छान आहे ना असं तळत आहे हे. तुम्ही तेलामध्ये तळता का तुपामध्ये तळता हे पण मला कमेंटमध्ये नक्की कळवा. बघा, बाप्पाच्या आरतीप्रमाणे हा रंग किती मोहक दिसतोय. तर हे पण आपले तळून झालेले आहेत, हे लगेच मी पाकात घालते. त्याचप्रमाणे बाकीचे जे 4-5 राहिले आहेत ते पण मी तळून घेते. बरं, तुम्ही म्हणणार की Ganapati बाप्पासाठी तुम्ही गुलाबजाम एवढे थोडे का बनवलेत, तर माझ्याकडे थोडा खवा होता, त्याचेच मी गुलाबजाम बनवून घेतले आहेत. तळताना गोडीचा सुवास असा घरभर दळवतो आणि हा क्षण सगळ्यांना आकर्षक करून घेतो. आता सोनेरी झालेला हा प्रत्येक गोळा आपण थोडासा नॉर्मल तापमानाच्या पाकामध्ये टाकूया. लक्षात ठेवा, पाक खूप गरम नको, नाहीतर गोळे घट्ट होतील. सर्व गोळे पाकात टाकल्यावर आपण हे झाकून ठेवायचं किमान 2 ते 3 तास. गुलाबजाम पाकात भिजायला हवेत, तेव्हाच ते अगदी रसाळ, ओलसर आणि मऊसर होतील. पाकामध्ये गुलाबजाम ठेवताना असं वाटतं जणू तो गोडवा पूर्ण अंगी भिजतोय. तर मी हे 3 तास आहे ना भिजत ठेवले होते पाकामध्ये गुलाबजाम. तर या प्रकारे आपले गुलाबजाम तयार झाले आहेत. तर चला सर्व करून घेऊया. पहा, आपले Ganapati स्पेशल गुलाबजाम तयार झाले आहेत, एकदम सुंदर सोनेरी रंगाचे. आता एक गुलाबजाम तुम्हाला मोडून दाखवते. आतून किती मऊसर, पाक कसा छान झिरपत आहे आणि खाल्ल्यावर तर तोंडात विरघळून गोडीचा स्फोटच होतो. अशा प्रकारे बनवले गुलाबजाम Ganapati बाप्पालाही आणि नैवेद्यालाही. तर चला, या गणेश उत्सवाला तुम्हीही करून बघा गुलाबजाम आणि तुमचा अनुभव नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक करा, जास्तीत जास्त मैत्रिणींनी शेअर करा आणि हो, एक सांगायचं राहिलंच, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू, तोपर्यंत धन्यवाद.